तयारी शिष्यवृत्तीची इयत्ता पाचवी उपघटक मोठ्यात मोठी व लहानात लहान संख्या तयार करणे यावरील आपण उदाहरणे सोडूया. हे जाणून घ्या. लहानात लहान संख्या बनवताना जर दिलेल्या अंकामध्ये शून्य असेल तर अंकांचा चढता क्रम लावताना शून्य हे सुरुवातीला न घेता दुसऱ्या स्थानावर असावे. उदाहरणार्थ एक शून्य पाच सात सहा यापासून लहानात लहान पाच अंकी संख्या बनवताना अंकांचा चढता क्रम पुढीलप्रमाणे शून्य एक पाच सहा सात, परंतु शून्य एक पाच सहा सात ही संख्या पाच अंकी होणार नाही, म्हणून शून्य व एक यांची स्थानांची अदलाबदल करावी आणि तयार होणारी संख्या एक शून्य पाच सहा सात ही असेल. काही वेळा अंकांची संख्या कमी दिलेली असते, त्यावेळी अंकांची पुनरावृत्ती करावी लागते. अशा वेळी लहानात लहान संख्या बनवताना लहान आणि मोठ्यात मोठी बनवताना मोठ्या अंकांची पुनरावृत्ती पुनरावृत्ती करावी. उदाहरणार्थ एक शून्य चार सहा या सर्व अंकांचा वापर करून सहा अंकी तयार होणारी लहानात लहान संख्या एक शून्य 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 चार सहा अशी बनते. दोन चार नऊ आठ तीन या सर्व अंकांचा वापर करून तयार होणारी सहा अंकी मोठ्यात मोठी संख्या ती बनते नऊ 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 आठ चार तीन. प्रश्न पहिला, तीन दोन चार पाच सात एक या अंकांचा प्रत्येकी एकदा वापर करून सहा अंकी मोठ्यात मोठी संख्या बनवा. एक एक लाख तेवीस हजार चारशे सत्तावन्न, दोन सात लाख चौपन्न हजार तीनशे एकवीस, तीन सात लाख चौपन्न हजार दोनशे एकतीस, चार पाच लाख त्रेचाळीस हजार दोनशे सतरा. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक दोन सात लाख चौपन्न हजार तीनशे एकवीस. स्पष्टीकरण पाहूया. मोठ्यात मोठी संख्या बनवताना दिलेल्या अंकांचा उतरता क्रम लावावा, म्हणून उत्तर सात लाख चौपन्न हजार तीनशे एकवीस. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक दोन. प्रश्न दुसरा, आठ चार सहा दोन तीन हे यातील प्रत्येक अंक एकदाच वापरून लहानात लहान संख्या बनवा. एक बत्तीस हजार सहाशे अठ्ठेचाळीस, दोन ब्याऐंशी हजार तीनशे शेहेचाळीस, तीन तेवीस हजार चारशे अडुसष्ट, चार शेहेचाळीस हजार आठशे बत्तीस.
बरोबर उत्तर पर्याय क्रमांक तीन, तेवीस हजार चारशे अडुसष्ट. स्पष्टीकरण पाहूया. दिलेल्या अंकांचा चढता क्रम लावावा. तयार होणारी संख्या तेवीस हजार चारशे अडुसष्ट, म्हणून बरोबर उत्तर पर्याय क्रमांक तीन. प्रश्न तिसरा, एक ते सहा या क्रमिक अंकापैकी कोणतेही सहा अंक प्रत्येकी एकदाच वापरून लहानात लहान संख्या तयार करा. एक, सहा लाख चौपन्न हजार तीनशे एकवीस, दोन, एक लाख तेवीस हजार सहाशे चौपन्न, तीन, एक लाख तेवीस हजार चारशे पासष्ट, चार, एक लाख तेवीस हजार चारशे छप्पन. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक चार, एक लाख तेवीस हजार चारशे छप्पन. स्पष्टीकरण पाहूया. एक ते सहा क्रमिक अंक चढत्या क्रमाने मांडले की लहानात लहान सहा अंकी संख्या मिळते. ती एक दोन तीन चार पाच सहा म्हणजे एक लाख तेवीस हजार चारशे छप्पन, म्हणून बरोबर उत्तर पर्याय क्रमांक चार. प्रश्न चौथा, चार सहा शून्य तीन दोन सात यापैकी प्रत्येक अंक एकदाच वापरून लहानात लहान सहा अंकी संख्या बनवा. एक, शून्य दोन तीन चार सहा सात, दोन, दोन लाख तीन हजार चारशे शहात्तर, तीन, दोन लाख तीन हजार चारशे सदुसष्ट, चार, शून्य दोन तीन चार सात सहा. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक तीन, दोन लाख तीन हजार चारशे सदुसष्ट. स्पष्टीकरण पाहूया. लहानात लहान संख्या बनवताना अंकांचा चढता क्रम लावावा, पण वरील उदाहरणात शून्य हा अंक दिला आहे. जर हा शून्य हा अंक प्रथम घेतला तर ती संख्या सहा अंकी होणार नाही. उदाहरणार्थ शून्य दोन तीन चार सहा सात, म्हणून शून्य नंतर मोठा अंक दोन आणि शून्य यांच्या स्थानांची अदलाबदल करावी. आता नवीन तयार झालेली संख्या दोन शून्य तीन चार सहा सात म्हणजेच दोन लाख तीन हजार चारशे सदुसष्ट, म्हणून बरोबर उत्तर पर्याय क्रमांक तीन.
प्रश्न पाचवा, चार ते नऊ या क्रमिक अंकांचा प्रत्येकी एकदाच वापर करून तयार होणारी सहा अंकी मोठ्यात मोठी विषम संख्या कोणती? एक नऊ लाख सत्याऐंशी हजार सहाशे चोपन्न, दोन नऊ लाख सत्याऐंशी हजार सहाशे पंचेचाळीस, तीन आठ लाख चौसष्ट हजार नऊशे पंच्याहत्तर, चार नऊ लाख अठ्ठ्याहत्तर हजार सहाशे पंचेचाळीस. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक दोन नऊ लाख सत्याऐंशी हजार सहाशे पंचेचाळीस. स्पष्टीकरण पाहूया. चार ते नऊ या क्रमिक अंकांचा उतरता क्रम लावून तयार होणारी सहा अंकी मोठ्यात मोठी संख्या नऊ लाख सत्याऐंशी हजार सहाशे चौपन्न. परंतु प्रश्नामध्ये मोठ्यात मोठी विषम संख्या विचारली आहे, म्हणून सर्वात उजवीकडे असलेला विषम अंक पाच हा एकक स्थानी लिहिला आणि त्याच्या जागी चार लिहिला. आता तयार झालेली संख्या नऊ लाख सत्याऐंशी हजार सहाशे पंचेचाळीस, म्हणून बरोबर उत्तर पर्याय क्रमांक दोन. प्रश्न सहावा, एक तीन पाच दोन सात नऊ हे अंक प्रत्येकी एकदाच वापरून तयार होणारी सहा अंकी लहानात लहान सम संख्या कोणती? एक एक लाख तेवीस हजार पाचशे एकोणऐंशी, दोन एक लाख पस्तीस हजार नऊशे बहात्तर, तीन नऊ लाख पंच्याहत्तर हजार तीनशे बारा, चार एक लाख पस्तीस हजार सातशे ब्याण्णव. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक चार एक लाख पस्तीस हजार सातशे ब्याण्णव. स्पष्टीकरण पाहूया. लहानात लहान संख्या बनवण्यासाठी अंकांचा चढता क्रम लावल्यावर तयार होणारी संख्या एक लाख तेवीस हजार पाचशे एकोणऐंशी. उदाहरणमध्ये सहा अंकी लहानात लहान संख्या विचारली आहे. वर तयार झालेली संख्या विषम आहे आणि तिच्या अंकामध्ये फक्त दोन हा अंक सम आहे. दोन एकक स्थानी ठेवल्यास संख्या सम होईल, मात्र त्या ठिकाणी दोन व नऊ अदलाबदल करू नये, फक्त दोन हा अंक एकक स्थानी हलवावा. आता तयार झालेली संख्या एक लाख पस्तीस हजार सातशे ब्याण्णव, म्हणून बरोबर उत्तर पर्याय क्रमांक चार. प्रश्न सातवा, दोन शून्य चार सहा नऊ एक यापैकी प्रत्येक अंक एकदाच वापरून सहा अंकी मोठ्यात मोठी विषम संख्या बनवा. एक नऊ लाख चौसष्ट हजार दोनशे दहा, दोन नऊ लाख चौसष्ट हजार दोनशे एक, तीन एक लाख दोन हजार चारशे एकोणसत्तर, चार नऊ लाख चौसष्ट हजार एकशे दोन.
बरोबर उत्तर पर्याय क्रमांक दोन, नऊ लाख चौसष्ट हजार दोनशे एक. स्पष्टीकरण पाहूया. दिलेल्या अंकामध्ये शून्य एक सॉरी एक व नऊ हे विषम अंक आहेत. मोठ्यात मोठी संख्या बनवण्यासाठी अंकांचा चढता क्रम लावावा लागेल. त्यासाठी एक व नऊ मधून नऊ अंक मोठा असल्याने अगोदर मांडावा लागेल. उरलेला एक हा विषम अंक एका स्थानी ठेवून उरलेल्या सर्व अंकांचा उतरता क्रम लावून तयार झालेली संख्या नऊ लाख चौसष्ट हजार दोनशे एक. म्हणून बरोबर उत्तर पर्याय क्रमांक दोन. प्रश्न आठवा, शून्य ते नऊ या क्रमिक अंकापैकी कोणतेही सहा अंक प्रत्येकी एकदा वापरून सहा अंकी लहानात लहान विषम संख्या तयार करा. एक, एक लाख दोन हजार तीनशे चौपन्न, दोन, एक लाख दोन हजार तीनशे पंचेचाळीस, तीन, एक लाख तीन हजार दोनशे पंचेचाळीस, चार, एक लाख दोन हजार चारशे पस्तीस. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक दोन, एक लाख दोन हजार तीनशे पंचेचाळीस. स्पष्टीकरण पाहूया. कोणतेही सहा अंक वापरण्याचे असले तरी संख्या तयार करायची आहे. लहानात लहान आणि विषम म्हणून सहा अंक घेऊया. शून्य, एक, दोन, तीन, चार, पाच या सहा अंकापासून सहा अंकी लहानात लहान संख्या बनते. एक, शून्य, दोन, तीन, चार, पाच तयार झालेली संख्या विषम आहे. प्रश्नातील दिलेली अट ही संख्या पूर्ण करते, म्हणून बरोबर उत्तर पर्याय क्रमांक दोन. प्रश्न नववा, शून्य, एक, दोन, तीन हे सर्व अंक वापरून सहा अंकी लहानात लहान संख्या तयार करा. एक, एक लक्ष तेवीस, दोन, एक लक्ष अकरा हजार तेवीस, तीन, एक लक्ष बत्तीस, चार, एक लक्ष अकरा हजार बत्तीस. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक तीन, एक लक्ष बत्तीस.
स्पष्टीकरण पाहूया. लहानात लहान संख्या बनवायची असल्याने आधी अंकांचा चढता क्रम लावूया. शून्य एक दोन तीन. सर्वात लहान अंक आहे शून्य आणि प्रश्नानुसार लहान संख्या बनवायची असल्याने शून्याची पुनरावृत्ती करून मान्य केल्यास ते पुढील प्रमाणे होईल. शून्य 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 एक दोन तीन. ही संख्या सहा अंकी हवी असल्याने एक हा अंक सुरुवातीला लिहू. आता बनलेली संख्या एक शून्य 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 दोन तीन. पण ही संख्या विषम आहे. प्रश्नानुसार संख्या सम हवी म्हणून एकक स्थानी एक हा सम अंक मांडूया. आता सर्व अटी पूर्ण करणारी संख्या झाली आहे एक शून्य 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 बत्तीस. म्हणून बरोबर उत्तर पर्याय क्रमांक तीन. प्रश्न दहावा. नऊ शून्य तीन चार हे सर्व अंक वापरून सहा अंकी मोठ्यात मोठी विषम संख्या तयार करा. एक नऊ लाख नव्याण्णव हजार चारशे तीन, दोन नऊ लाख नव्याण्णव हजार चारशे तीस, तीन नऊ लाख नव्याण्णव हजार तीनशे चार, चार नऊ लाख नव्याण्णव हजार तीनशे चाळीस. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक एक नऊ लाख नव्याण्णव हजार चारशे तीन. स्पष्टीकरण पाहूया. दिलेला अंक आहे चार, संख्या बनवायची आहे सहा अंकी मोठी, त्यामुळे मोठ्या अंकाची पुनरावृत्ती करावी लागेल. म्हणून आता तयार होणारी संख्या नऊ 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 चार तीन शून्य. पण ही संख्या विषम हवी म्हणून तीन हा अंक एकच स्थानी ठेवावा. आता अटी पूर्ण करायचं उत्तराची संख्या तयार झालेली आहे नऊ लाख नव्याण्णव हजार चारशे तीन. म्हणून बरोबर उत्तर पर्याय क्रमांक एक. Thank you.